तर मित्रांनो, आत्ता जस्ट आलो आहे iPhone fifteen घेऊन आणि हा खास आणलेला आहे व्हिडिओ काढण्यासाठी, यूट्यूबसाठी खास आणलेला आहे. तर Shivraj तिकडे बसला आहे, Shivraj ला दाखवूया, बघूया काय म्हणतोय. बहुतेक घरामध्ये बसला आहे. तर बरेच दिवस झालं घ्यायचा होता आणि आज आणलेला आहे जाऊन. आणि शिव मी अनबॉक्सिंग दुकानामध्ये केली होती एकदा, आता परत एकदा पॅक केला आहे आणि Shivraj ला देऊया आपण आणि ओपन करायला लावूया. कुठे गेले रे सगळे? ले काय रे, एक वाजलेत, बघूया काय करायलेत. इथं पण नाही कोणी. हो, मोबाईल मोबाईल
पप्पा
हां धर, घरात घेऊन चल, घरात चल. काय मोबाईल नवीन नवीन iPhone काय आहे का? आहे की मोबाईल? चल घरात चल, काढू घेऊन चल घरात, घरात घेऊन, घरात घेऊन चल.
करा करा पप्पा करा करा
काढूया, चल घरात घेऊन चल. तो मम्मी तिकडे, मम्मीला बोलू.
मम्मी पप्पा पप्पा
मोबाईल आहे म्हणा. चल ये, चल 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 घरात. हो, इथं बसून काढ पायरीवर. इथं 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 बस, बस इथं, तू बस की.
गुड
दाखव पप्पाला कसं करून असंच कर.
हां, असं उघड उघड.
हं, काढ आ
आहा,
काय आहे? मोबाईल थांब, काढते, थांब मी.
खटी
आ
असं दाखव माग, असं दाखव माग माग. हा हा बघू. हां, चालू आहे का?
बघा.
काय करायचं आता?
केला
फोटो काढायचा. हां, काढायचा का फोटो? फोटो माझा फोटो काढ.
हो.
Shiva च हां
आहा, फोटो काढ, फोटो अजून, फोटो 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 काढ,
काढ का मी काढाले फोटो पप्पाच.
फोटो काढ माझा.
तू तू कर. तू आलाच का नाही?
आहा.
हां, काढले फोटो.